कितवीला आहे रे पिल्ल्या तू?
चौथीला आहे मास्तर.
राष्ट्रगीत म्हणून दाखव बरं.
तर ऐका मग. सासरवाडी माझा देश आहे. सासू सासरे आणि त्यांचे सगळे सोयरे माझे बांधव आहेत. माझ्या बायकोवर माझे प्रेम आहे. तिच्या घरातल्या विविधतेने नटलेल्या वस्तूवर माझा डोळा आहे. तिच्या आई वडिलांचा घरजावई होण्याची पात्रता माझ्या अंगी यावे म्हणून मी सदैव प्रयत्न करीन आणि सासू सासऱ्याचा मान ठेवीन. आणि सर्वांशी तुसडेपणाने वागेल. आपल्या कृत्याची सासू सासऱ्याची काशी यात्रेला जाण्यास प्रेरणा करीन, अशी प्रतिज्ञा मी करतो. मी माझ्या बायकोचा आणि मेव्हण्या मेव्हणींचा यांच्यात सौख्य सामावले आहे. जय सासरवाडी.